नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करू आजच्या रेसिपीला. मी इथे एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी एक चमचा लाल मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता हे सर्व पीठ आपण असं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं व्यवस्थित असं मिश्रण बनवून घेऊ. जास्त पातळ पण बनवायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही आहे. तर आज ह्या प्रकारे मिश्रण बनवायचं आहे. तर हे पीठ आपल्याला दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. आता दहा मिनटांनंतर एका कढईमध्ये तेल घ्यायचं. आपल्याला पाववडा बनवायचा आहे तर पाव बुडेल इतकं तेल घ्यायला पाहिजे. तर इथे मी एक पाव घेतलेला आहे, तो असा मधून कट करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता बटाट्याची चटणी अशी भरायची आहे. तर बटाट्याच्या चटणीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तशीच चटणी बनवायची आहे आणि आता आपण पावामध्ये ही चटणी टाकून घेऊया आणि व्यवस्थित पाव असा पुन्हा दाबून घ्यायचा आहे. तर आता आपण दोन्ही पावांमध्ये अशीच चटणी भरून घेऊ. तर आता ह्या पिठामध्ये पाव बुडवून घ्यायचा आहे पूर्णपणे. ह्या पिठामध्ये हवा असेल तर तुम्ही थोडा ओवा पण टाकू शकता. तर पाव असा बुडवला की तेलामध्ये टाकून घ्यायचा आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर हा पाववडा गरम गरम खूप छान लागतो खायला. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा पाववडा हा नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागतो. आणि इथे आपला वडा हा व्यवस्थित तळला गेलेला आहे. तर आता आपण हिरव्या मिरच्या पण तळून घेऊ. याला मी मध्ये कट मारून घेतलेला आहे आणि ह्या प्रकारे तळून घेतलेल्या आहे मिरच्या. तर तुम्हाला ही पाववड्याची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.